त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने पुण्यातील हडपसर भागातील ऐतिहासिक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात Congress पक्षाच्या हडपसर अध्यक्षा उर्मिला नितीन आरू यांच्या पुढाकारातून भव्य दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दीपोत्सवातून उर्मिला आरू यांनी जनतेच्या हितासाठी रणशिंग फुंकले अशी चर्चा परिसरात रंगली आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री हडपसर येथील पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिर तेजोमय झाले होते. हजारो दिव्यांच्या प्रकाशात साकारलेला हा दीपोत्सव भक्तिभाव, सौंदर्य आणि सामाजिक एकतेचा संगम ठरला. सन्मित्रचे माजी चेअरमन चंद्रकांत ससाणे, शहाजी मगर, Congress हडपसर vidhansabha अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, माजी नगरसेवक विजय देशमुख, मारुती आबा तुपे, माजी नगरसेविका उज्ज्वला सुभाष जंगले, उद्योजक राहुल आबा तुपे, सन्मित्र चेअरमॅन गणेश फुलारे, रेश्मा हिंगणे, संदीप दळवी, विद्याताई संतोष होडे, हेमंत ढमढेरे, सतीश जगताप, अशोक राऊत, संजय सपकाळ, सतीश भिसे, संजय शेवते, गणेश वाडकर, वंदना मोडक, करुणा भिसे, शिल्पा नितीन होले, गणेश घुले, अनिल भावळ, मुकेश वाडकर, बाळासाहेब कुंभार, किरण होले, डॉक्टर सचिन आरू, नाझीम शेख, शीतल संजय शिंदे, नागनाथ गौसाणे, आकाश डांगमाळी, वैभव डांगमाळी, स्वप्नील डांगमाळी यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणचं विठ्ठल मंदिर हे हडपसरमधील अत्यंत पुरातन आणि ऐतिहासिक मानले जाणारे देवस्थान आहे. सध्या मंदिराचं पुनर्वसन सुरू असून या निमित्ताने नागरिकांमध्ये नवं चैतन्य निर्माण झाले. दीपोत्सवासारख्या उपक्रमामुळे महिला आणि स्थानिक नागरिक एकत्र येऊन धार्मिक सामाजिक बंध अधिक मजबूत करत असल्याचं दृश्य येथे दिसतंय. उर्मिला आरू यांच्या पुढाकारातून झालेला दीपोत्सव हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकतेचा सोहळा असल्याचं मान्यवरांनी सांगितलंय. आगामी पालिका निवडणुकीत अशा समाजाभिमुख आणि कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता समाजाचं ऋण फेडण्याच्या हेतूने आम्ही नेहमीच काम करत आलो आहोत. निवडणुकीत हार जीत होत असते, पण आम्ही समाजासाठी कायम कार्यरत राहणार आहोत, असा विश्वास दीपोत्सव कार्यक्रमाचा आयोजक उर्मिला नितीन आरू यांनी व्यक्त केलाय. हडपसरच्या त्रिपुरारी पौर्णिमेचा हा दीपोत्सव भक्ती आणि समाजसेवेचा संगम ठरला. स्थानिक नागरिकांमध्ये या कार्यक्रमानंतर चर्चा रंगली आहे की प्रभाग क्रमांक 16 मधून उर्मिला नितीन आरू यांना पालिकेत संधी मिळावी आणि सामान्य कार्यकर्त्यास न्याय मिळावा.
आजच्या या शुभप्रसंगी आरू कुटुंबियांनी जो दीपोत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे, हे ऐतिहासिक मंदिर आहे. या मंदिरामध्ये हा दीपोत्सव घेण्यामध्ये त्यांनी औचित्य साधलेलं आहे. या प्रसंगी या ठिकाणी देवळाचं काम करणारे आमचे जुने सहकारी शहाजी मगर आहेत, राहुलजी आहेत, की ज्यांना खरं या देवळाविषयी आत्मीयता आहे हडपसरच्या, तेही या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. यांना त्यांच्या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही मला जे बोलवलं त्याबद्दल दोघांचेही मी आभारी आहे.
उपस्थित सर्व गावकरी मंडळी, आज या ठिकाणी हडपसर देवस्थान कमिटीच्या वतीनं त्याच हडपसर सेवेकरी मंडळ, भजनी मंडळ, विठ्ठल रुक्माई भजनी मंडळ, प्रामुख्याने नितीन आरू त्यांची मंडळी यांनी हा एक कार्यक्रम, हे आपल्या हडपसर गावचं विठ्ठल मंदिर हे अत्यंत पुरातन मंदिर आहे. मी हडपसर देवस्थान कमिटीवर 1982 साली तरुण वयामध्ये आलो होतो. सर्व वयस्कर मंडळी होती, बासरी तुपे होते, तुकाराम मनाजी हिंगणे होते, अशी सर्व ज्येष्ठ नरसिंगप्पा तुपे होते, ही ज्येष्ठ मंडळी होती. 2004 नंतर मी हा सगळा उद्योग बंद केला आणि माझ्या व्यवसायामध्ये रमलेलो आहे.
मंगल प्रसंगी आपल्याला सर्वांना नितीनजी आरू आणि आमच्या भगिनी उर्मिलाताई आरू यांनी सगळ्यांना आपल्याला निमंत्रण दिलं आणि या चांगल्या सोहळ्यासाठी आपण या ठिकाणी जमलो. आज खरं म्हणजे या विठ्ठल मंदिरात खूप दिवसांनी येण्याचा योग आला. पूर्वी आम्ही या ठिकाणी विठ्ठल तुप्यांची राजकीय सभा असो, विठ्ठल पाटलांची राजकीय सभा असो किंवा मीटिंग असो, पूर्वीच्या काळात या ठिकाणी झालेले आहेत. खरं म्हणजे हे एकदम पुरातन मंदिर आपण प्रवेशद्वारातनं आतमध्ये आल्यावर त्याचं जुनंपण आपल्या लक्षात येतं आणि त्या जुनेपणातलं जे आपलं जुनं हडपसर आहे, शहाजी आप्पा असतील, ससाने सर असतील, त्यांनी जो तो काळ त्यावेळेस अनुभवला असेल त्याचं थोडीशी पुसटशी कल्पना आपल्याला या मंदिरामध्ये आल्यावरती येत असते. जुन्या आठवणी या मंदिराविषयीच्या सगळ्यांच्या जागृत होत असतात. हा दीपोत्सव करण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ असेल, आमचे मित्र नितीनजी आरू असतील, Congress च्या महिला अध्यक्षा उर्मिलाताई असतील, यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी पुढाकार घेतला आणि या दीपोत्सवामध्ये दीप पेटवून जो अंधकार या सध्याच्या युगामध्ये आपल्याला दिसतोय.
आज त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त आपल्या हडपसर गावातील वैभव विठ्ठल मंदिर आणि या मंदिरामध्ये दीपोत्सवाचा कार्यक्रम होत आहे आणि त्याचं हा कार्यक्रमाचं नियोजन नितीनजी आरू आणि आमच्या ताई उर्मिलाताई आरू यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे इथे उजळून निघालेलं आहे हे मंदिर. या आजकालच्या या भ्रष्टाचारामध्ये अंधकार इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहे की मोठे मोठे होत चाललेले आहे आणि गरीब गरीब होत चाललेले आहे. म्हणजे एक मोठी दरी निर्माण झालेली आहे आणि त्या दरीतनं हा प्रकाश आपल्याला बाहेर काढेल हेच या ठिकाणी मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
आज आमचे मित्र नितीन आरू यांनी इथे दीप उत्सवाचा कार्यक्रम घेतलेला आहे. अतिशय भव्य असे हे मंदिर आहे. याला फार मोठा इतिहास आहे. 400-500 वर्षाचं हे मंदिर आहे. त्याचा मध्यंतरीच 1-2 वर्षापासून याचं जीवन उद्धाराचं काम चालू आहे. अजून काम बरंचसं राहिलेलं आहे, पण बऱ्यापैकी इथे काम झालेलं आहे. इथे या मंदिराच्या परिसराचा इतिहास फार मोठा आहे. अनेक इथे ग्रामस्थांचे लग्न झालेली आहेत. या मागे व्यासपीठ दिसतंय, या व्यासपीठावर अनेक लग्न इथे गावकऱ्यांची आणि गावातल्या लोकांची झालेली आहे. पूर्वी इथं लग्न व्हायची. हा परिसर मध्यंतरच्या काळात हे मंदिर जसं काही लुप्त झालं होतं, पण आता या 4-5 वर्षात याचा जीर्णोद्धार होऊन अतिशय भव्य स्वरूप आलेलं आहे. याचा परिसर तुम्ही जर बघितला तर अतिशय ऐतिहासिक परिसर आहे. इथे मोठी विहीर आहे आणि या दगडात विठ्ठल रुक्माईचं मंदिर अतिशय एकदम सुशोभित आहे. त्याचा कळस पण एकदम सुंदर आहे. तर आमच्या मित्र नितीन आरू असतील आणि त्याचे सगळे सहकारी असतील, त्यांनी इथे दीप उत्सवाचं कार्यक्रम घेऊन या परिसराला उजळ केलेला आहे.
आपलं हडपसर गाव, हडपसर गाव म्हणजे आपले सर्व जातीचे सर्व लोक आपण एकत्र राहत आहोत. आपल्या हडपसर गावाला सांस्कृतिक वारसा आहेत. आपल्या हडपसर गावामध्ये महादेव मंदिर होतं, सावतामाळी मंदिर होतं, पण काही झालं तरी पण आता पण विठ्ठल मंदिर अजूनही तशाच परिस्थितीमध्ये आपण त्याचा जपण्याचा प्रयत्न करत आहोत. तसे पाहिलं तर आम्हाला देवाने एक चांगली बुद्धी दिली की आम्ही आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम याच परिसरामध्ये घेतला आणि त्याच्यानंतरही आम्हाला गावकऱ्यांचा म्हणजे आपले जे आहेत आपलीच लोक आहेत त्यांनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला. तसेच आम्हाला अजूनही देवाने चांगली बुद्धी दिली की आम्हाला दीपोत्सव साजरा करण्याचा आम्हाला एक सुचवला गेला आणि आम्हाला ते वाटलं की आम्ही या ठिकाणी जर केलं तर आम्हाला गावकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळेल. आत्ताची जी परिस्थिती आहे, आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपली महागाई, महिलांवर होणारे अत्याचार, गोरगरिबांवर होणारे अत्याचार, त्याच्यामध्ये आपल्याला एक उजेडाच्या प्रकाशाच्या दिशेकडे जायचं आहे आणि प्रकाशाच्या दिशेकडे जाण्यासाठी देवाने मला ही एक चांगली संधी दिली. स्वामींच्या कृपेने मी आज एवढ्या चांगल्या सांस्कृतिक वारसा असलेल्या ठिकाणी आपला दीपोत्सव साजरा केलेला आहे आणि माझ्या आपल्या सगळ्या गावकऱ्यांकडून तुम्ही आता जर आम्हाला हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला किंवा आत्ताच्या या दीपोत्सवाला जसा प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद तुम्ही आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे तुमचे लोक आहेत, जे तुमच्या समस्या जाणतात, आता इथे सर्व पक्ष एकत्र आले आहेत, मी कुठल्याही पक्षाचा उल्लेखही करत नाही, फक्त आपण आपल्यातला माणूस ओळखायचा जो आपल्याला मदत करणार आहे, जो आपला सांस्कृतिक वारसा जपत आहे, ते लोकांना पुढे न्यायचं आहे आणि आपल्या गावाचा विकासाचा नेहमीच विचार करत राहील. आमचं पुढेही आम्हाला मतदानामध्ये विजय हो हार हो तर आम्ही नेहमी हाच प्रयत्न करू लागलो, आपला सांस्कृतिक वारसा नेहमी जपण्याचा प्रयत्न करत राहू. धन्यवाद.
याचं मोठं श्रेय आपण खरं तर नितीन आरो आणि उर्मिला आरो या दोघांना जातं. खूप ॲक्च्युली ह्या मंदिराच्या काही आठवणी आहेत. खूप लहानपण या ठिकाणी गेलेलं आहे आणि नवीन पिढीला कदाचित हे माहीत नसेल की या मंदिरामध्ये मोठी मोठी लग्न झालेली आहेत. हे नवीन पिढीला निश्चितपणाने माहीत नसेल. जुन्या पिढीतल्या सगळ्यांनी या ठिकाणी लग्न अटेंड केलेली आहेत आणि ही लग्न या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे झालेली आहेत.